सुट्टी असली की असलो नाश्ता करूक बरो करता. आज मी करते आंबोळे. तांदूळ चार तास भिजत ठेवले. दोन पेले तांदूळ, एक पेले उडदाची डाळ आणि एक चमचोभर मेथी. आणि व्यवस्थित चार तासानंतर ना बारीक असा वाटून घेतलं आणि कुकरातच पीठ ठेवलं आहे. त्याच्यात चवीपुरता मीठ आणि एक चमचो तेल, म्हणजे गरगरीत सकाळी पीठ येता. कसा इला बघा, सहा सात तासात ना असा गरगरीत पीठ येता आणि एकदम मऊ होतं, लुसलुशीत आंबोळे. असे करून बघा. आणि मी नॉनस्टिकवर काढलं आहे, भिड्यार पण मी करतोय, पण हे मी आता ना नॉनस्टिकवर काढलं आहे. व्यवस्थित त्याका जाळी पडली आहे सुंदर अशी आणि मऊ रवतात संध्याकाळपर्यंत ठेवलाच तरी. असे जाळीदार आंबोळे आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी. खोबरा घातलं आहे मिक्सरात, त्याच्यात मिरचे, मीठ आणि किंचितशी साखर. कोथिंबीर घातलास तर जरा एक वास येता म्हणान मुला खाणत नाही. अशी करा, खावा, आवडतले आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.